मी जरी सहज जरी वळलं तर तुम्ही कलणारच माझ्याकडे, ही 100%, कारण की आपण झिरो बॅलन्समध्ये येतो. फक्त आपण कशामुळे कलतो आणि काय होतं, ही जे आपल्या मोबाईलचं रेडिएशन आपल्या शरीरावर किती परिणाम करते, ह्यासाठी तुम्हाला एक डेमो करून दाखवतो. आता मी खाली वाढणार, तुम्हाला खाली यायचं नाही, तुम्ही सरळ पुढं बघायचं रोडकडे,
ताकद लावायची तेवढं थांब.
ताकद लावाय फक्त, हे करायचं, खाली यायचं नाही. मी सहज वाढणार तुम्हाला खाली, पण तुम्ही यायचं नाही. हां हां, आणखी एकदा, आणखी एकदा. मी हिडू करतो का फोटो काढलाय?
व्हिडिओ.
हां, हिडू. हो. म्हणजे काय ते अंग चोरी तर कलत येते, अंग चोरू नका सरळ खाली, अंग फक्त ताट असं उभा राहायचं, फक्त खाली यायचं नाही.
हा, टाईट मध्ये तुला ताकद जेवढी लावायची तेवढीच लाव.
हां हां, जेवढं लावायचं तेवढं लावा, फक्त अंग अंग सुटका, मग झिरो बॅलन्समध्ये येतात ते.
हा,
आता ती मला वड नका वर, तुम्ही सरळ उभा राहा फक्त.
तू फक्त सरळ उभा टाईट मध्ये.
हां हो, म्हणजे तुम्ही कलातात आहे की नाही? त्या बांधलं, ह्या बांधलं, कोणते बांधलं, पण तुमच्या शरीराला टच होऊन स्पर्श झाला तुम्हाला. आता तुम्हाला राईट बसतं बरं का, तुमचा तब्येत असल्यामुळे बारीक.
लय फिट बसले.
आता काय करा, असं नाही का 10-15 वेळेस करा, 15 वेळेस करा व्यायाम केला
चालू.
नाही बरं झालं, चांगलं. फक्त आपला परिणाम बघायचा काय होतं ते. व्यायाम चांगलं तर मग लई गोष्ट चांगली भारी व्यायाम असलं झाला सांग.
हा, म्हणजे बाजार
आता मग झिरो बॅलन्समध्ये बरं.
मगासारखं झालं उभा
आता ह्या बघा, आता मग खाली यायचं नाही, खाली यायचं. आता मी लोंब काढणार, मग कसं सहज वडलं ते खाली होते. आता दाजील घेऊन लोंब करतो, बघू आता काय होतं ते. आले की नाही? माझं 70 किलो वजन आहे.
येते खाली. मगाशी नुसतं थोडं लावलं कसं येत होता खाली.
<laughs> मागा का तुम्ही वडलं तरी मागं पण पुढे सरकणार.
हा,
एनर्जी वाढली की नाही? आता तुमची एनर्जी आता जर समजा आता ही घातल्यामुळे आपल्याला इतका परिणाम झाला आहे. हां, आता जोपर्यंत तुम्ही मोबाईल उचलत नाही तोपर्यंत तुमची ताकद एवढीच राहणार.
शरीरात एवढीच ताकद राहणार,
हां, आता हे का तुमचा आता मगा बघा 24 तास ताकद आपली तेवढीच राहते. हो का? आता आणखी खाली येत नाही तुम्ही.
अजून बी येणार नाही खाली.
नाही, आता तुम्हाला एक फोन केला का लगेच तुमची एनर्जी गेली. दाजी फोन लावा ह्यांना, उचला आणि हॅलो म्हणा फक्त.
चालू. बस, द्या ठेवून मग. खिशात ठेवा, खाली ठेवा, कुठे ठेवा.
ते खिशात.
हा, आता मगाशी उभा राहा.
बघितलं ना, म्हणजे एवढा इफेक्ट आहे त्याचा ते नुसतं याचा.
लगेच परिणाम करते हो आपल्या शरीरावर. आता आता काय करू, परत आणखी आता मोबाईल बी चालू ठेवायचा आणि बेल्ट बांधू आपण आणि तुम्ही परत वागता काय बघू. हे जर वापरलं आपल्या किती परिणाम आपल्या शरीरावर होतो एवढं दाखवायचं फक्त. करा मागा तुम्ही.
एनर्जी लगेच वाढली जाते.
लावा फोन आता. फोन चालूच ठेवा.
आता दाजी लावा फोन. आता फोन उचला आणि तुम्ही चालूच खिशात ठेवा तुमचा फोन. आपण गाणे ऐकूच्या पद्धती.
फक्त उचलून ठेव खिशात तुझ्या तसंच.
आता फोन उचलला तुम्ही. हा, आता बघा काय होतं. या, आता फोन चालूच आहे ना तुमच्या खिशात. मग आता रेंज जाय पाहिजे ना, तुमची एनर्जी कमी व्हायला पाहिजे ना. मग कमी झाली ती, आता कमी झाली होत नाही. म्हणजे हेच का परिणाम आपल्या शरीरावर करतोय, किती 2 सेकंदाच करतोय, 2 सेकंद 3 सेकंदाच परिणाम.